नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं विरोधकांना चहापानाचं निमंत्रण दिलं होतं, पण विरोधकांनी सरकारच्या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकल्याचा निर्णय घेतलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पहिला जामीन मंजूर झालाय. पुरावा नसल्यानं आरोपातून वगळल्यानं आरोपी सिद्धार्थ सोनावणेला केज कोर्टाकडून पंचवीस हजारांच्या जात मुचकेवर जामीन मिळालाय. मला हलक्यात घेऊ नका, ज्यांनी मला हलक्यात घेतलं त्यांचा टांगा पलटी करून आलो आहे, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. त्यांना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उत्तर दिलंय. आम्ही दाढीला हलक्यातच घेतो, असं संजय राऊत म्हणाले. राऊतांनी शिंदेंना चांगलाच टोला लगावत घाबरून पळून गेलेले ते लोक आहेत, यांच्याकडे विचार, स्वाभिमान, अभिमान, नीतिमत्ता हे सगळं औषधाला जरी असतं तरी बाळासाहेबांच्या पक्षाशी त्यांनी इतकी बेमानी केली नसती, असं संजय राऊत म्हणाले. आपल्या टॅरिफ धोरणांनी संपूर्ण जगाला हादरवून टाकणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी क्रिप्टोबाबत एक मोठं पाऊल उचललंय, ज्यामुळे आता क्रिप्टोचं जग पूर्णपणे बदलणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प दोन हजार चोवीसमध्ये बिटकॉईनमध्ये यू एस क्रिप्टो गुंतवणूकदारांना दिलेलं वचन पूर्ण करणार आहेत, ज्यामुळे त्यांना अध्यक्षीय निवडणुकीत फायदा झाला. ट्रम्प यांनी यू एस क्रिप्टो स्ट्रॅटेजिक रिझर्व्हमध्ये रिपल, सोलाना आणि कार्डानो यांचा समावेश करण्याची घोषणा केली आहे. ही बातमी समोर आल्यानंतर या तीनही क्रिप्टोकरन्सीजमध्ये दहा टक्के ते पस्तीस टक्क्यांची वाढ झाली. महादेव मुंडेंच्या पत्नी दोन हजार चोवीसमध्ये ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात ओपनहायमर या सिनेमानं सर्वाधिक पुरस्कार जिंकले होते. यंदा एमिलिया पेरेज या सिनेमाला तब्बल तेरा नामांकने मिळाली आहेत, तर द ब्रुटलिस्ट व विकेड या सिनेमांना दहा नामांकनं होती. यावेळी भारताकडून केवळ अनुजा या एकमेव लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्मची निवड ऑस्करसाठी झालेली, पण आता मिळालेल्या माहितीनुसार यंदाही भारताचा ऑस्कर चुकलाय. अनुजा ही शॉर्ट फिल्म ऑस्कर मिळवण्यात अपयशी ठरली असून दोन हजार पंचवीसमध्ये I am not a robot या शॉर्ट फिल्मला ऑस्कर मिळालाय. शिरूर तालुक्यातील गुनाट गावामध्ये पुण्याच्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला जेरबंद करण्यात ग्रामस्थांच्या वतीनं पोलिसांना यश आलंय. मात्र पुणे पोलिसांनी दत्ता गाडेला अटक करणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस जाहीर केलं होतं. मात्र या बक्षिसावरून आता गावामध्ये वाद जुंपल्याची माहिती मिळाली. या बक्षिसावरून गावात कुठलाही वाद नाही, आम्ही बक्षीस नकोच आहे, मात्र जर पोलीस देणारच असतील तर ते गावच्या सर्वांगीण विकासासाठी त्या पैशाचा वापर करू, असं गुनाट गावच्या सरपंचांनी सांगितलंय.
स्वारगेट बलात्कार प्रकरणात आरोपी दत्ता गाडेकडून वारंवार दिशाभूल करणारी विधानं केली जात असल्याचं आता एका मागून एक तपासातून उघड होत आहे. त्यानं पीडित तरुणीला पैसे दिल्याचा दावा खोटा ठरलाय. तसंच तो तिच्या आधीपासूनच संपर्कात असल्याचंही खोटं असल्याचं तपासातून समोर आलंय. महाराष्ट्रातील सर्व प्रकारच्या चळवळींना सहकाराचं अधिष्ठान आहे, मग ते राजकारण असो, व्यावसायिक असो वा आध्यात्मिक. म्हणून महाराष्ट्र धर्मात सहकार चळवळ मोडते, सहकार ही जीवननिष्ठा आहे, असं प्रतिपादन संत साहित्याचे अभ्यासक विचारवंत डॉक्टर सदानंद मोरे यांनी केलंय. गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं देण्यात येणाऱ्या जीवनगौरव आणि ऋणानुबंध पुरस्कारांचं वितरण झालं. त्यात भावे नाट्य मंदिरात झालेल्या या सोहळ्यात अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना सन्मानित करण्यात आले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या अध्यक्षीय पदाच्या दुसऱ्या काळात मेक अमेरिका ग्रेट अगेन असा नारा दिलाय, ज्यासाठी पदभार सांभाळताच ट्रम्प सुरुवातीपासूनच मोठमोठे निर्णय घेतले आहेत. ट्रम्प यांच्या एका मागोमाग एका निर्णयांनी अनेक देशांची झोप उडवली, पण आणखी एका गोष्टीमुळे ट्रम्प यांची झोप उडाली आणि ते म्हणजे ट्रम्प आतापर्यंत देशाचे वाढते कर्ज रोखण्यात अपयशी ठरले. जानेवारीमध्ये अमेरिकेतील निव्वळ व्याज देयके सांघिक सरकारच्या एकूण महसुलाच्या अठरा पॉईंट सात पर्यंत पोहोचले होते, जे एकोणीसशे नव्वद नंतर सर्वाधिक आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अठरा पॉईंट नऊ टक्के च्या उच्चांकावर पोहोचला, तर जानेवारीमध्ये त्यापेक्षा फक्त वीस बेसिस पॉईंट्सनं कमी होता. म्हणजेच तेवीस वर्षात देशातील कर्जाचं ओझं सर्वोच्च पातळीवर पोहोचलं आहे. या बातमीसह टॉप टेन बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.